जामखेड येथील रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधात, फीवाढी विरोधात तसेच इतर मागण्यांकरता अ, पाच तारखेपासून तहसील कार्यालय जामखेड येथे विद्यार्थ्यांनी उपोषण सुरू केलेलं होतं. तसेच आठ तारखेला त्यांच्या विरोधात एक विनयभंगाचा गुन्हा पण नोंद करण्यात आलेला होता. तेव्हापासून डॉक्टर मोरे हे फरार झालेले होते. त्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला आरोपी अटक करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे P S I Dhakrao, P S I Thorat यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथक तयार करण्यात आलेले होते. दोघं पथकांनी पुणे, इंदापूर, यवत या सर्व भागामध्ये अ, त्यांचा आरोपींचा शोध घेऊन आरोपीला अखेर आज भिगवण परिसरातून ताब्यात घेण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे.